हजार चोवीस ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाइन पद्धतीने अर्ज करता येणार आहे त्याच्या सोबतच कुठले आहे निवड पद्धती सिलाभ्यास काय असणार आहे हे संपूर्ण डिटेल मध्ये मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे तर पद जे आहे ते सहायक विकास अधिकारी सामान्य वेतन श्रेणी देण्यात आलेली ग वर्ग एक च पद आहे त्यानंतर क्षेत्राधिकारी सामान्य वेतन श्रेणी देण्यात आलेले आणि वर्ग पद आहे त्यानंतर याच्यामध्ये सहाय्यक विकास अधिकारी या पदासाठी एकूण चोवीस जागा आहेत मग सामाजिक समांतर आरक्षण न्याय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे तर तुम्ही बघू शकता त्यानंतर पुढचं पद आहे क्षेत्राधिकारी सामान्य एकूण पाच पदे आहेत सामाजिक समांतर आरक्षण न्याय याही पदांची विभागणी करून देण्यात आलेली वयोमर्यादा जे आहे खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस आहे त्यानंतर मागास असाल तर तुम्हाला त्रेचाळीस आहे दिव्यांग असाल तर पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत अर्ज करता येतो खेळाडू तर त्रेचाळीस आहे आर्थिक दुर्बल घटक आणि अनाथ उमेदवार असाल तरी त्रेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे त्यानंतर परीक्षेचे स्वरूप देण्यात आलेले सहाय्यक विकास अधिकारी सामान्य दोनशे गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे इंग्रजीचे दहा प्रश्न मराठीचे दहा सामान्यांवर व सामान्य विज्ञानाचे पच पस्तीस प्रश्न ला म्हणजे विधीचे वीस प्रश्न आणि नैसर्गिक क्षमता व कौशल्य आणि आकलन क्षमता एकूण शंभर प्रश्न दोनशे ही परीक्षा असणार आहे तर इंग्रजी हा विषय इंग्रजीतून असेल आणि बाकीचे जे अभ्यास विषय असणार आहे ते मराठी व इंग्रजी दोन्ही विषयातून असेल परीक्षेचा कालावधी दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटाचा असणार आहे आणि क्षेत्राधिकारी याच्या साठीचा जो अभ्यासक्रम आहे तर मग इंग्रजीचे पंचवीस प्रश्न मराठीचे पंचवीस प्रश्न सामान्यांचे पंचवीस आणि नैसर्गिक क्षमता कौशल्य आणि आकलन क्षमताचे पंचवीस असे शंभर प्रश्न दोनशे गुण एकशे कालावधी असेल या चुकीच्या उत्तरासाठी गुण केले जाणार नाही म्हणजे निगेटिव्ह मार्किंग याच्यासाठी नसणार आहे ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान नव्वद गुण प्राप्त करणे उमेदवाराचे पुढील पत्रतेसाठी पा म्हणजे प्रक्रियेसाठी पात्र ठरण्यासाठी तुम्हाला आवश्यक असणार आहे परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी नऊशे प्लस जीएसटी असे मिळून एक हजार बासष्ट आणि त्याच्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी एक हजार प्लस एकशे ऐंशी म्हणजे ऐंशी असणार आहे तर राखीव प्रवर्ग जे आहे त्यांच्यासाठी नऊशे प्लस जीएसटी असे एक हजार बासष्ट असणार आहे नॉन रिफंडेबल असणार आहे तर शैक्षणिक हर्ता देण्यात आलेले सहाय्यक विकास अधिकारी या पदासाठीची जी आहे तर ती देण्यात आलेली आहे आणि क्षेत्राधिकारी या पदासाठीची जी शैक्षणिक करता ती देण्यात आलेली आहे ला झालेल्या उमेदवारांना इथं प्रेफरन्स देण्यात आलेला आहे त्यानंतर निवडीचे निकष कसे असणार आहे ते देण्यात आलेले आहेत सहाय्यक विकास अधिकारी वर्ग अ मधील पदासाठी अंतिम निवडीसाठी जे ऑनलाईन परीक्षेचे गुणांमध्ये दोनशे गुणा गुण व मुलाखतीचे पंचवीस गुण असे दोनशे पंचवीस गुणांपैकी गृहित ठरले जाणार आहे त्यानंतर वरील अर्ज कसा करायचा त्याच्यासाठी ऑफिशियल वेबसाईट देण्यात आलेले अर्ज करायला बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ते अकरा जानेवारी पात्रते महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर दर्शवलेला आहे तिथून तुम्ही चेकआउट करू शकता ही संपूर्ण माहिती जी आहे ते मी पीडीएफ आपल्या टेलिग्राम चॅनेल आहे सरकारी नोकरी जाहिरात यावर उपलब्ध करून दिलेली आहे तिथून तुम्ही चेकआउट नक्की करा ही संपूर्ण जाहिरात जी आहे ती तुम्हाला किंवा ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊन पण तुम्ही बघू शकता तर ही संपूर्ण माहिती आणि जाहिरातीमधली मधली माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली शंका असेल तर विचारा आणि काही शैक्षणिक पात्रते संदर्भातली असेल फॉर्म भरण्यास आलेले आहे त्याच्या सोबतच पीडीएफ मध्ये तुम्हाला डिटेल मध्ये देण्यात आलेला आहे ते तुम्ही पीडीएफ मध्ये नक्की पहा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून जा नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शॉर्ट पर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद थँक्स यू फॉर वॉचिंग चला तर आज आपण नगर नियोजन व पायाभूत सुविधा विभागामध्ये जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली सिडको महामंडळाच्या करियर करण्याची उत्तम संधी म्हणून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे तर त्याच्या संदर्भात डिटेल माहिती पूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे व्हिडिओला सुरुवात करण्याच्या आधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक ला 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 जरूर करा तर बारा बारा दोन हजार चोवीस ते अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता संख्या जी आहे त्याच्या सोबतच कुठले पद आहे तर वेतन श्रेणी काय आहे शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे परीक्षा शुल्क काय असणार आहे निवड पद्धती कशी असणार आहे असेल तर काय असणार आहे हे संपूर्ण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओतून सांगणार आहे तर पद जे आहे ते सहायक विकास अधिकारी सामान्य वेतन श्रेणी देण्यात आलेली गण वर्ग एक च पद आहे त्यानंतर क्षेत्राधिकारी सामान्य वेतन श्रेणी देण्यात आलेले आणि वर्ग ब च म्हणजे पद आहे चमदे नी नी त्यानंतर याच्यामध्ये सहाय्यक विकास अधिकारी या पदासाठी एकूण चोवीस जागा आहेत मग सामाजिक समांतर आरक्षण न्याय त्या जागांची विभागणी करून देण्यात आलेली आहे तर तुम्ही बघू शकता त्यानंतर पुढचं पद आहे क्षेत्राधिकारी सामान्य एकूण पाच पदे आहेत सामाजिक समांतर आरक्षण न्याय याही पदांची विभागणी करून देण्यात आलेली आलेले जी आहे खुल्या प्रवर्गासाठी अडोतीस आहे त्यानंतर मागास असाल तर तुम्हाला त्रेचाळीस आहे दिव्यांग असाल तर पंचेचाळीस वर्ष वयापर्यंत अर्ज करता येतो खेळाडू प्रावीण्य तर त्रेचाळीस आहे आर्थिक दुर्बल घटक असाल तरी त्रेचाळीस आहे आणि अनाथ उमेदवार असाल तरी त्रेचाळीस वर्ष वयापर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे त्यानंतर परीक्षेचे स्वरूप कसे असणार आहे तर ते देण्यात आलेले सहाय्यक विकास अधिकारी सामान्य दोनशे गुणांचे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे इंग्रजीचे दहा प्रश्न मराठीचे दहा सामान्यांवर व सामान्य विज्ञानाचे पस्तीस प्रश्न लॉचे वीस प्रश्न आणि नैसर्गिक क्षमता व कौशल्य आणि आकलन क्षमता दोनशे ही परीक्षा असणार आहे तर इंग्रजी हा विषय इंग्रजीतून आणि बाकीचे जे विषय असणार ते मराठी व इंग्रजी दोन्ही विषयातून असेल परीक्षेचा कालावधी दोन तास म्हणजे एकशे वीस मिनिटाचा असणार आहे आणि क्षेत्राधिक कार्याच्या साठीचा जो अभ्यासक्रम आहे तर मग इंग्रजीचे पंचवीस प्रश्न मराठीचे पंचवीस प्रश्न सामान्यांचे पंचवीस आणि नैसर्गिक क्षमता व कौशल्य आणि आकलन क्षमता चे पंचवीस असे शंभर प्रश्न दोनशे गुण एकशे वीस मिनिटाचा कालावधी असेल या चुकीच्या उत्तरासाठी गुण वजा केले जाणार नाही तर म्हणजे निगेटिव्ह मार्किंग याच्यासाठी नसणार आहे ऑनलाईन परीक्षेमध्ये किमान नव्वद गुण प्राप्त करणे उमेदवाराचं पुढील प्रस्तुतेसाठी पा म्हणजे प्रक्रियेसाठी पात्र ठरण्यासाठी तुम्हाला आवश्यक असणार आहे तर परीक्षा शुल्क जे आहे ते खुल्या प्रवर्गासाठी नऊशे प्लस जी असे मिळून एक हजार बासष्ट आणि त्याच्यामध्ये खुल्या प्रवर्गासाठी एक हजार प्लस एकशे ऐंशी म्हणजे अकराशे ऐंशी असणार आहे तर राखीव प्रवर्ग जे आहे त्यांच्यासाठी नऊशे प्लस जीएसटी असे एक हजार बासष्ट असणार आहे नॉन रिफंडेबल असणार आहे तर शैक्षणिक अहता देण्यात आलेले सहाय्यक विकास अधिकारी या पदासाठीची जी आहे तर ती देण्यात आलेली आहे आणि क्षेत्राधिकारी या पदासाठीची जी शैक्षणिक अहता ती देण्यात आले लॉ झालेल्या उमेदवाराने प्रेफरन्स देण्यात आलेला आहे त्यानंतर निवडीचे निकष कसे असणार आहे ते देण्यात आलेले आहेत सहायक विकास अधिकारी वर्ग अ मधील पदासाठी अंतिम निवडीसाठी ऑनलाईन परीक्षेचे गुणांमध्ये दोनशे मुलाखतीचे पंचवीस गुण दोनशे पंचवीस गुणांपैकी गृहित धरले जाणार आहे त्यानंतर वरील अर्ज कसा करायचा त्याच्यासाठी ऑफिशियल वेबसाईट देण्यात आलेली आहे अर्ज करायला बारा डिसेंबर दोन हजार चोवीस ते अकरा जानेवारी दोन हजार चोवीस वेळ असणार आहे सर्व उमेदवार शैक्षणिक पातळीमध्ये बनणाऱ्या उमेदवारांना तिथं अर्ज करता येणार